ashadi_ekadashiच्या पर्वावर तेल्हारा आगाराला पाच नवीन बसेस दाखल. वारकऱ्यांची यावर्षी नव्या बसेसने होणार पंढरीची वारी. तेल्हारा आगाराला नवीन पाच बसेस मिळाल्या असून एस टी बसेसचा आता नवा लुक तेल्हारा तालुकावासियांना पाहायला मिळणार आहे. या नवीन बसेसचा अनावरण सोहळा हा दिनांक पंचवीस जून रोजी होणार असून या सोहळ्याचे अनावरण आमदार प्रकाश भारसाकळे यांच्या हस्ते करण्यात येणार. सोबतच खासदार अनुप धोत्रे तसेच भाजपा जिल्हाध्यक्ष संतोष शिवरकर यांची सुद्धा उपस्थिती राहणार आहे. आता नवीन बसेसने प्रवास करायला मिळणार असल्याने नागरिकांमध्ये आनंदाचे वातावरण निर्माण झाले आहे. तेल्हारा आगारासाठी नवीन बसेस येण्याकरिता विकास महर्षी आमदार प्रकाश भारसाकळे, तेल्हारा आगार व्यवस्थापक वितुन शर्मा, आनंद मुलचंदजी राठी, रजनीश पोटे, नागरिक तथा पत्रकारांनी मिळून बसेस येण्याकरिता वेळोवेळी पत्रव्यवहार, पाठपुरवठा तसेच परिपूर्ण प्रयत्न केल्यामुळे नवीन पाच बसेस तेल्हारा स्टाफच्या ताब्यात दिल्या असून लवकरच तेल्हाऱ्यात बसेस दाखल होत असल्यामुळे आषाढी_एकादशीच्या वारीसाठी जाण्याकरिता विठ्ठल भक्तांमध्ये तसेच वारकरी संप्रदायातील मंडळी तथा नागरिकांमध्ये आनंदाचे वातावरण निर्माण झाले आहे.
DCN न्यूजच्या बातमीकरिता संपादक सागर खराटेसह संपादक संदीप सोळंके.